sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal तालुक्यातील माड्याचीवाडी राईवाडी ब्राह्मणदेव मंदिर या मार्गावरील बांधण्यात आलेल्या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. मार्च महिन्यात या पुलाचे काम सुरू करण्यात आले, मात्र ठेकेदाराने या पुलाचे काम अर्धवट आणि निकृष्ट केले असून स्थानिक नागरिक तसेच वाहन चालकांना ये जा करताना त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत अनेकदा ठेकेदाराला पुलाचे काम व्यवस्थित करण्याची सूचना करूनही ते योग्य पद्धतीने न केल्याचा आरोपही माड्याचीवाडी राईवाडी येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. तसेच गणपती सणापूर्वी पुलाचे पूर्ण आणि चांगल्या दर्जाचे काम करून पावसाळ्यानंतर तो सुस्थितीत करावा अशी मागणी ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे नागरिकांनी केली आहे.
साधारण अ, फेब्रुवारी मार्च पासून पुलाचं काम चालू झालंय आणि <clears throat> तिथपर्यंत पासून आतापर्यंत ही आमची गैरसोय झाली. एक तर पर्यायी रस्तो पण नाही असा आणि ह्या रस्त्यावर फुलां रोज माणूस साधारण अ, मोटरसायकल किंवा फोर व्हीलर घेऊन किंवा शाळेचे विद्यार्थी घेऊन ये जा करतात, त्यांची अत्यंत गैरसोय झालेली असा आणि त्या त्यामुळे ह्या साधारण आमकां तात्पुरतो ही पाय पायवाट तरी योग्य करून देवची अशी आमची माफक इच्छा असा पर्याय पर्याय रस्त्याची. आणि ह्या प- पुलाचं काम एकदम आमच्या हिशोबान खूप बोगस झालेलं असा काम. ते खाली खड्डे गेलेले होते, तिकडून पाणी गेला, त्या त्या साईडच्या भिंतीतून आतमध्ये पाणी गेलेलं असा आणि भिंतीत पूर्ण तडे गेलेले होते. त्या भिंतीत संरक्षण भिंतीत एक स्टीलचो रॉड पण नाही असा, कारण आम्ही पण सेंटरिंग काम करतो आणि पूर्ण संरक्षण भिंती साधारण सहा फूट खोली होईल ती पण खोलूक नाही, वरच्यावर घातलेली आहे, त्याच्यामुळे सगळी माती खालची वाहून गेलेली असा.
ते लोकांना ग्रामस्थांना रस्त्याच्या आधी पायवाट धड नाही व मार्ग नाही कसलाच. आणि वर शंभर दीडशे वर घर आहेत, इकडे शंभर दीडशे आहे, वर नेरुळाला जाणारे वाट मार्ग आहे. परत कामाचं काय त्यांनी ह्या लक्षच दिलं नाही, पर्यायी मार्गाचं चिखल करून ठेवलं. वारंवार तक्रार केली ते काय सरकारी कर्मचारी बघत नाही, कायच नाही, अधिकारी कोण बघत नाही. सरपंचाला दोन तीन पावटे आणलो ते पण बघत नाही. त्याच्यामुळे सध्या त्रास आहे लोकांना, जाण्या येण्यासाठी त्रास खूपच आहे. आणि परत नाही म्हणलं पन्नास साठ गुरा राहतं ह्या वाटेत शेततळ्यामध्ये.
तुमचं नाव?
सुपनी लक्ष्मण गावडे.
ची मागणी वारंवार होती. आज पाच दहा वर्ष आम्हाला प- अत्यंत गैरसोय होती. पहिलं फुल होतं ते एकदम मोडकळीस आलेलं, म्हणून एक अम, आमदारांकडे निवेदन देऊन ते अ, ह्याच्यामध्ये पी डब्ल्यू डीच्या ह्यानी ते मंजूर करण्यात आला. ते मंजूर करून आल्यावर त्याचं काम आलं.
काम एक ब्राह्मण सोसायटी अनाव ह्या सोसायटीला लागलं. त्याच्यानंतर दुसरा सब म्हणजे आतमध्ये हे दुसरा ह्याने कॉन्ट्रॅक्टरने कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे म्हणजे ह्याच्यामध्ये, आणि ते एकदम त्यांनी असं भोगस केलेलं आहे काम ते. सध्या आता माझी गाडी आहे, ते गाडीसुद्धा पुलावरनं चढत नाही. पेशंट बिशंट असलं तर पेशंटला आम्ही धरून घेऊन जातो असं उचलून, अशी एवढी एकदम कंडिशन झालेली आहे.
नाव आपलं?
प्रमोद गावडे.
नमस्कार, मी अस्मिता गावडे, माडेचवाडी उपसरपंच. साधारण फेब्रुवारी मार्चपासनं या पुलाचं काम चालू झालं आहे. सुरुवातीलाच जो पाया घातलेला आहे तिथूनच बोगस काम आहे. सुरुवातीपासूनच बोगस काम झालेलं आहे. वरतीपर्यंत साईडनं भेगा गेलेल्या आहेत पूर्ण रस्त्याचे. आणि जी साईड पट्टी घातलेली आहे त्यांनी वारंवार सूचना देऊन सुद्धा ते लक्ष देत नाही. साईड पट्टी घातलेली सुक्या मातीवर घातलेली आहे, खोदकाम केलेलं नाही आहे, पाया मजबूत नाही आहे पुलाचा. त्यांना जर तक्रार जर आम्ही त्यांची केली तर अधिकारी पण आमच्याकडे लक्ष देत नाहीयेत. आणि आमच्या गावाचा संपर्क साधारण ते शंभर दीडशे ह्या साईडची लोक, सॉरी शंभर दीडशे घरांचा संपर्क आहे ह्या साईडला, दोन्ही दुसऱ्या साईडला पण दोनशे अडीचशे घरांचा संपर्क आहे. या या रस्ते पुलाच्या मधोमध जाण्यासाठी लोकांना पायी मार्ग पण शिल्लक राहिलेला नाहीये. पर्यायी मार्ग त्यांच्याजवळ मागितला असता तो पण त्यांनी आम्हाला करून दिलेला नाहीये. साधारण चालत जाण्याची सुद्धा परिस्थिती या पुलावरून नाहीये. ग्रामस्थांना वारंवार हा त्रास सहन करावा लागतोय. याच्या अगोदर आम्ही अधिकाऱ्यांना पण सांगितलं, कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सूचना दिली, सरपंचाला पण दिली, ग्रामस्थांना जवळ करून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आम्हाला गणपतीपूर्वी हा मार्ग सुरक्षित जायला हवा, तो पण कसा four four wheeler two wheeler सगळ्या गाड्या जायला पाहिजे, ही आमची विनंती आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.